chatrapati Shivaji maharaj की जय. किल्ला चालू झालेला आणि किल्ल्याची पूर्ण माहिती स्टॉप जरा माहिती सांगितली आम्हाला. काय शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर. तर झाले मॉर्निंग आणि आता आम्ही निघालोय श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर. मस्तपैकी झालेला आहे नाश्ता वगैरे. आता आता आपण जाऊ ropeway ने जाऊ वर. तर बघूया आता निघालोय. सकाळचं हे बघा, हा हे बघा कसला भारी दिसतोय. या भारी हे बघा डोंगर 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 गाव वगैरे आहेत आणि रायगड आपलं तिकडं आहे. तर आपण असं फिरून फिरून जाणार.
नऊवारी घालायची इच्छा.
गाडी आपली इथं लावले आणि आपल्याला तिकडे जायचंय ropeway ला. तर चला आता ropeway ने जाऊ थोडंसं चालत.
टक आलं टक.
सूर्य बघा कसला भारी वाटते ना. कोण तिकीट काढले पंधराशे पंचवीस पन्नास नंबर चालू आपला ते चोपन्न पर्यंत. आणि आता नंबर चालू आहे किती चालू आहे नंबर? अरे यार पाच सातशे पंच्याहत्तर. एक तास तरी आपल्याला लागेल. तर बघूया आता ropeway चा एक्सपिरियन्स घेऊ आपण, दाखवतो तुम्हाला सर्व. शाळेच्या सहल असल्यामुळे खूप रश आलेली आहे इकडे. चला बघू. वाजले साडे अकरा आणि जवळजवळ ropeway च्या इथं आता पोचायला आलोय. इकडे सगळं लिहिलेलं आहे. बघू आता ropeway जाऊ. आमचा शिव झोपलाय, सगळे वैतागलेच. चला इकडून जायचंय. म्युझियम बघा छान असं, बघत बघत जायचं. त्याचा काही इतिहास वगैरे सांगितलं इथे छान प्रकारे. चला चला चला.
चला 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 महाराज चला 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 चला. सोळा अठरा. इकडे लेफ्ट मार.
कादंबरीने.
हा तोरणा किल्ला बघ. मंदिर किल्ला, सगळ्या किल्ल्यांची माहिती. हम्म पुरंदर मुरुड राजगड, हा बघ राजगड, मुरुड जंजिरा जाऊन आलो. सगळे ती खतं वगैरे लिहिले आहेत, दुर्मिळ पत्रे हे बघ. आले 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 आले. आता ropeway ने जायचं आपल्याला वर ना पेलो. फायनली आम्ही जाणार वर. जायचं येऊ दे तिला. काय
पण ती फोटो काढ.
चला.
काय बोलू? ए, काय बोलू?
त्या ropeway मध्ये बसलो आम्ही.
पिल्लू कुठे बसला? पिल्लू, ए पिल्लू, पिल्लू, हाय,
हे वळू का? हे वळू. chatrapati Shivaji maharaj की.
जय.
चालू झालेली आहे आमची ropeway.
चलो चलो चलो.
ट्रेन मध्ये चालू आहे.
बाबाचं सँडल. पिल्लो, पिल्लू, कश
हे बाप्पा कुठे चालला तू?
पिल्लू कुठे चालला?
कुठे चालला
गडावर ना.
तू? वरचा नजारा घे, तू खालचा नजारा घे. दोघांना नंतर एकमेकांना शेअर करा.
आंबे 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 आलेत का?
ठीक आहे, विहीर आहे रे.
हा वीर आहे.
हो हे बघ हे बघ.
हो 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 हो, आकाश पाळणा आठवला.
अरे मोबाईल पकडा, बाहेर नको काढू मोबाईल.
मोबाईल जोरात पकडा, दुष्काळ द्यायला
हा हवाला येते हा इथं.
ते बस झाला मग व्हिडिओ. आईला आताच फटाके पेटले.
पुढचं करते. अरे घर तू ती- त्या व्हिडिओ तू नंतर घेतो.
फायनली बघा आपण हा पिलू पिलू आलो नको.
दीडशे बिल्डिंग पण ते उंच एवढ्या उंचावर आहे.
खतरनाक अनुभव. सगळे शांत झाले, थोडस घाबरले.
किल्ला चालू झालेला आणि किल्ल्याची पूर्ण माहिती स्टॉप करून बघू शकता.
त्यांचा काढायचा ना.
पूर्ण माहिती दिली.
मग थांब, मग तू जायला
तर जाऊ वर. चला
झेंडा
चला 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 चला
दोघे गाडी
चला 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 वर
थांब जरा बंदी.
वरती जायचं बघा.
चलो.
चला वरती आता किल्ला बघूया आपण. मस्त किल्ला. जाऊया आता किल्ला बघू, मस्त फिरू. गर्दी असल्यामुळे मला नाही वाटत गाईड असतील इथे, तर चला बघू, असेल तर वेळ चांगलंच आहे. पूर्ण किल्ला हे झालेला आहे छान. अशा प्रकारे आपला गड, आपला किल्ला.
हॅलो
आपण गाईड नाही घेतला कारण की आपण ग्रुप नाही, पर्सनलच आहे.
पिल्लू टिल्लू पडत आहे आमचा पिल्लू. अरे राम इकडे, मामा इकडे गेला.
इकडे बघू काय. हा, इकडे चालले माहिती. हे राणीचे सगळे महाल आहेत, महाराजांच्या ज्या राणी होत्या त्यांची होते. आता आपण मेन राजवाड्याचे.
दगडी पण केवढं मोठमोठ्या
हम्म ओके.
आता झोपा लागली.
बाराशे एकरचा किल्ला आहे.
बापरे, काकीने सांगितलंय बाराशे एकर. इथं हे पाण्याची टाकी आहे, पाण्याची टाकी आणि हा बाटप.
पण घ्या व्हिडिओ.
हा,
पाण्याच्या टाक्या होत्या.
तर आपल्या राजांचं इथे निधन झालं इथे.
हे काय आहे?
हम्म? हा राजवाडा इकडे.
हे काय आहे?
आता हे बघ, इथे महाराजांची त्याची जयंती साजरी होते इकडे.
हा राजवाडा.
ह्याच्या पाठीमागे जायचं आता इकडून असं फिरून. असं इथून इथून बघायचंय, इकडे दाखवतो तुला. इथून बघ, हे सग इकडे सगळे बुरुज आहेत.
फोटो काढ.
ते बघ तलाव, ते बघ,
हा रे,
हे सगळे बुरुज आहेत, टकमक टोक वगैरे.
जाऊ मी.
छास पिऊया जरा.
जरा छास रे.
काकींनी जरा माहिती सांगितली आम्हाला. काकींनी दरबार
साईडला होता आम्हाला काढायचं.
<laughs> इथे होते मोठी शिवजयंती साजरी, सगळ्याच गोष्टी. महाराज
फक्त दादा सगळे जागेवर शांत थांबतील. मॅडम हे सा- मागे घ्या सगळ्यांना. शिवा,
व्हिडिओ मध्ये सांग ना.
आता हे इथून इथे कागद पडणार, ते आपल्याला तिकडे सगळीकडे ऐकायला येणार.
तुम्ही पण या इकडे, शांत थांबा या यांच्या बाजूला
हे काका होणार.
प्लीज. एक, दोन, तीन. छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय
जय. भवानी,
जय शिवा
भारत माता की छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
येतोय ना आवाज? तर मी कागद पाडतोय. हा कागद पाडण्याचा जर आवाज आला तुम्हाला सगळ्यांना तर सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. त्या टाळ्या कोणासाठी? तर वास्तू विशारद हिरोजी इंदलकरांसाठी, हिरोजी इंदलकरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एक, दोन, तीन. या पुढे असं.
समजली खासियत? ते हे आहे.
चला पुढे बोलवत आता बघूया. सायलेंट मध्ये असल्यावर जास्त आवाज येतो.
हम्म. नागरखाना
किती घ्याल का सगळं? एका दुसरे
माहिती लिहिली आहे बघा. शिव रडतोय.
घेऊन जा.
तो बघ कुठे किल्ला, तो बघ तिथपर्यंत किल्ला आहे.
सगळं काय
तिथ इकडे बाराशे एकर मध्ये जमवलेला किल्ला आहे.
ज्यूस प्यायचं तुला? ज्यूस मग काय खायचं?
गर्दी बघा तुम्ही.
हॅलो हॅलो.
अजून तो बघा तिकडे किल्ला आहे बाराशे एकर मध्ये. आणि ह्या फिरायला तुम्हाला दोन दिवस पण पुरणार नाही, एकदम व्यवस्थित फिरायचं असेल तर तिकडेच आहे. आणि ही आहे आता बाजारपेठ, गडावरची बाजारपेठ आहे ही. मी आता तुम्हाला ऋतू दाखवते बघा.
काय करायचं?
हे बघा, हे बाजारपेठ आहे. गडा गड बघायला एवढी पब्लिक येते तर खूप आनंद होतोय. असं पब्लिकनी येऊन लहान मुलांना पण दाखवलं पाहिजे. आपले महाराज काय होती, काय इतिहास आहे.
म्हणून आम्ही शिवला पण घेऊन आलो.
म्हणून आम्ही आमच्या शिवला पण घेऊन आलोय. त्याला अजून थोडं समजत नाही, लहान आहे, समजेल हळूहळू,
Mobile data is turn off.
पण दाखवलं पाहिजे, इतिहास समजला पाहिजे, जेणेकरून पुढच्या पिढीला कळेल. बोला chatrapati Shivaji maharaj की
जय.
बरोबर गद्दारी
शिक्षा
शिक्षा द्यायची त्याला,
करणार नाही.
शिक्षा द्यायची.
शिक्षा द्यायची जर त्यांनी.
हा, म्हणून काय बोलायचं? chatrapati Shivaji maharaj की जय,
जय
बोल chatrapati Shivaji maharaj की.
है ना? हा, जय,
जय.
है ना?
आवाज बघा कसा घुमतोय.
पाणी बघ, कधी आहे शिवाजी सगळं पाणी
आताही
तर आपण गड
अजूनही
सगळेजण त्याचा वापर करतायत
काय पूर्ण बघितलं नाही जास्त,
वापर करतात अजूनही.
अजूनही.
कारण की दोन दिवस लागतील.
आपल्या राजांनी एवढी सोय करून ठेवली की अजूनही आपण त्याचा
आणि आपल्याला ropeway ला खूप वेळ गेला, ropeway ला तीन तास गेले.
किती वर्ष झाले बघ,
लाभ घेतोय.
आणि इकडे चालू आहे जरा भाऊजी शिवला शिकवताना थोडा इतिहास.
साडेतीनशे वर्षांनी अधिक झाले तरी ते महाराजांनी केलेलं. हा, सगळं आहे सगळं. हा,
शिवचे बाबा.
तर आपण निघालोय.
कसं वाटतंय, असं टोक वाटतोय, झोपल्या वाटतो कोणतरी माणूस.
हा, हे बघा आधी, हे बघा. हम्म हा. तर आपण निघालो आता श्रीवर्धनला. आधी जेवायचंय, पण खूप लेट झाले.
माझा फोन
आपण गड पूर्ण फिरलो, कारण की पूर्ण फिरायला तुम्हाला दोन दिवस पुरणार नाही. तुम्ही फिरू शकता, पण पूर्ण माहिती पाहिजे असेल तर दोन दिवस पुरणार नाही.
बाराशे एक
तर आपण ऑलरेडी आपल्या ropeway मध्ये तीन साडेतीन तास आपल्या लाईनीत तिथेच गेले. शा शाळेच्या पिकनिक वगैरे आले, त्यामुळे खूप लेट झालं. तर श्रीवर्धनची पण आपल्या तिथं बुकिंग वगैरे झालेली आहे ऑलरेडी. तिथून नंतर बीच वगैरे बघू कसं काय फिरायचं. तर इथं निघालो सध्या, काहीतरी खाऊ, हॉटेलवर जाऊ रूमवर. तर आम्ही पोचलो. आम्ही जी दोन तीन दिवस अगोदर बुक केलेली रूम तिथे पोचलेलो आहे. तर आता चेंज बिंज झालेलं आहे आणि आता आम्ही चालू बीचवर, कारण बीच इथून आहे पाच मिनिटावर, श्रीवर्धन बीच. तर रूम टूर तुम्हाला मी आल्यावर दाखवतो कसं रूम वगैरे आहे. तर चला आता निघूया, ऑलमोस्ट सहा वाजत आले. चला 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 चला, अरे चला चला. ताईचे ड्रेसिंग बघा आमच्या, आणि बघा
असू दे.
बाप्पाला ग्लास नको आहे ना?
पहिल्यांदा गेले.
ए परी हूँ मैं.
बाप्पाचा ग्लास नको आहे ना?
परी नाही रे बाबा मी.
हॅलो, हे बघ मम्मीने काय घातलंय.
हे बघ काय इकडे बघ ना, हे बघ पावडर.
गरमागरम चाय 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 चाय.
बोलो बोलो, कटिंग कटिंग कटिंग, क्या कितना चाहिए साहब?
<laughs>
हे म्हणते गाडी
चाय कुठे आहे?
इकडे जाईल.
हा मग घ्या. चला या घेतो.
विचारत विचारत जा, पाच मिनिटावरच बोलले.
मला वाटलं तो स्पॉट पण इकडेच आहे म्हणून.
मग आपल्याला मग उद्या लवकर निघायला लागेल.
संध्याकाळचं चाललोय बीचवर श्रीवर्धनच्या.
तिकडे.
मस्त असं
गाडी लावून आता आम्ही निघालो, कारण रश आहे. पाठीच गाडी लावले, चालत चालत चाललोय. पार्किंग बघ किती फुल आहे. चालत चालत चाललोय, पाटणे येतात आणि आम्ही दोघं बायकोची ड्रेसिंग शर्ट बिर्ट आणि आम्ही बघा हाफ चड्डी. चला आता बघू बीच कसं आहे.
कपडे येत नाही ना आमच्याकडे.
मी पण पहिल्यांदा चाललोय, सगळेच पहिल्यांदा आहेत. बघूया. अखेरकर नाश्ता नंतर आलेलो आहे बीचवर. काळोख झालाय, नजारा बघा. अहो, आळूला चालू
पप्पा हात पकड.
मस्त बघा संध्याकाळचं वातावरण. <laughs> बघा काय चाललंय. अरे पिल्लू बघा आता मजा घेतोय, बाबांना मारते बरं, हा तिला मारतोय.
अरे का बापा.
ऐ डोरा, मामी आणि भाचा दोघंच मस्ती करतायत. काय रे पावट्या, ममम पी ममम पी.
मामामदार मामामदार
हे बघा रात्रीचा व्ह्यू, श्रीवर्धन बीच. इकडे मस्त असे डेकोरेशन केलेलं आहे. आणि माझ्या हातात बघा काय फ्रेंच फ्राईस. चला जरा फोटो काढू, फोटो काढू आणि रूमवर जाऊ आपल्या. पकड नाही, पकड नाही, हे पकड नाही, हे पकड.
पप्पा चल.
इकडे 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 इकडे, हे बघ मी इकडे इकडे, हे इकडे, कबड्डी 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 कबड्डी
पिलू चालत पुढे म्हणजे त्याचं चालताना सेपरेट पिलू
कबड्डी कबड्डी कबड्डी. चला चला चला, हे पकड ना.
सेपरेट
हे प्रॉन्स या काय नाही, या धुवायचे घरी जाऊन रूमवर.
काय पप्पा
हे बघा आम्ही बसलोय झोपाळ्यावर, आलेलो आहे आम्ही परत रूमवर, आलेलो रूमवर आणि झोपले झोप झोपलं पुढे पुढे पुढे. चला त्या झोपायला जाऊ.
मोबाईलला खाली यायला लागेल. तेव्हा घेऊया. आता आता इकडे
थांबा.
पण जेवायला खाली
चोपाला जुजू रे डिंग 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 डिंग. ए मामी, चोपाला जुजू रे जू, चोपाला जुजू रे जू,
आणि
तो काय ते खेळा खेळ पत्ते बित्ते तरी आतमध्ये ते
जुबाला जुजू रे जू. आणि मामीने बघा, मामीकडे बघा आमच्या, हे बघा मामी, हे बघ मामीचा अवतार बघा काय काय आहे हातात मामीच्या.
स्टॉप घेऊन आले.
चलो चलो कुछ तो पारी करते हैं, चलो ए चलो बोल, चलो चलो
मामी आपली सावरते सकाळपासून. चलो बाय, चलो.
चलो तुम जाओ, हम आते, तुम जाओ,
बाय हाय माते नमदाव
चलो. तू तर झोपला होतास हा पप्पा?
हम आते. नो जुबाला जुजू रे जू जू, जुबाला जुजू रे जू,
दू दू रे दू
गावच्या पाळण्यावरती बसला घाबरतो.
घाबरतो. घरी एवढा मोठा आहे तो नाही का?
जुबाला जुजू रे जू.
हे मारून पाणी येते तेव्हा धबधबा.
हा, त्याच्या घाबर.
कुठे
बाबा पण काही जोक मारतात सगळ्या हसतात.
फोटो लावलाय, फोटो. चला चला चला
चला चला चला.
चला चला चला
तया तया.
चला. तर आम्ही आलेलो रूमवर. तर आता आपण रूम टूर करूया जरा रात्रीचा, बघूया रूम टूर. आणि आपली गाडी पार्किंग तिकडे आहे. इथून हा एंट्रन्स आहे, मस्त वरती फर्स्ट फ्लोअर, हा आपला रूम आहे. एंट्री करू, बघूया. पूर्ण घेतलेलं आहे आपण, हॉल प्लस बेडरूम. हा बघा, हा एवढा मोठा हॉल, भरपूर माणसं झोपू शकतात. हा एक बेडरूम आहे, ओके. आणि आमचा शिव तिकडे रडतोय. हे टॉयलेट बाथरूम कॉमन दिलेले आहेत. आणि हा एक बेडरूम आहे. हा हा एक बेडरूम. तर अशा प्रकारे, आणि इकडे बाल्कनी आहे पाठी. अशा प्रकारे रूम आहे. तर आता जेवायला जाऊ, जेवायला जाऊया थोड्या वेळाने. आता उद्याची तयारी चालू आहे, बघूया काय थोडा करता येईल. कंटेंट बघू शूट करायचे, नेटवर्क नाही त्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतोय. तर जाऊन बघूया आता काय. तर आता आपला जेवायचा टाइम झाला, काकी जेवण आणते, तिथं आपण जेवून घेऊ. आणि हे बघा
ह्याचं वेगळंच.
रॉकॉन
झोपाळेवाले मस्त. पाठीनंतर बाय एक राऊंड मारू आपण. बाय पाठी एक राऊंड मारूया जेवून.
बाप्पा सू करूया,
दाखवतो तुम्हाला जरा मस्त. पहिले लाइटिंग बिटिंग दाखवून द्या जरा.
हम्म.
हा, लाइटिंग बिटिंग दाखव जरा.
ये सू करूया, चल ये ये इकडे सू करू लवकर ये बाप्पा, सू करूया.
हा, येतोच का? चप्पल काढून. हम्म. छान असं शांत असं वातावरण मस्तपैकी.
आणि मी इथे झोपले.
आणि मी इथं झोपले झाडांच्या ह्याच्यात सहवासात, निसर्गात. एवढं छान वाटतंय, काय सांगू मी तुम्हाला.
हम्म. हॅलो, काय नको सांगू, सगळ्या भावना पोचल्या आम्हाला. हम्म, झोपा आता.
हम्म. ही सुरमई थाळी,
अशा प्रकारेच पहिला आयटम सादर केला.
पापलेट थाळी. हा बघा ब्लॉगर उठलाय व्हेज खाणारा. आणि याच्यामध्ये मस्तपैकी
पापलेट थाली दिली आणि बंटीला दिले सुरमई थाली.
सुरमई,
वय वय सेम सेम.
अरे बाप्पा, तू फिश बोललास ना,
चला मग
हे काय चिकन?
याच्यामध्ये असा लिंबू मारणे का
ते बघायला चिकन पाहिजे.
हे बघ चिकन.
मस्तपैकी.
अरे हे बघ चिकन,
चला आता आमचं व्हेज अजून होते.
आता आपण खाऊया.
चिकन यार बाप्पा, मग काय पाहिजे?
सुरमई बघतो थोडी खाऊ ना.
ओके थांब, ओके हे
चला
थोड्या वेळाने
घे फिश मग.
तो तीच आहे ती, आमची नाही आहे.
कोणतरी काही नाही,
जेवूया आता.
तुमचीच थाळी आहे ती, आमची नाही आहे.
मस्त दाबून असू दे.
आम्ही पण व्हेज खाणार होतो.
तू कसं आहे?
अरे ठेवलास तू
मस्त.
ना?
तर झालंय वगैरे डिनर वगैरे मस्तपैकी. तर आजचं श्रीवर्धन पण झालंय बीच. आम्ही खाल्लंय मस्तपैकी सुरमई आणि पापलेट थाळी, आणि ह्यांनी खाल्लेलं आहे व्हेज
मटकीची उसळ,
आणि आमलेट मुळा वगैरे.
मटकीची उसळ. चिकन चिकन.
तर रूम टूर पण बघितलाय. तर ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर कोणाला यायचं असेल तर या, चांगले आहेत. जेवण पण काकी क्लास बनवलं आहे एकदम. तर मोठ्या मोठ्या रूम आहेत, व्यवस्थित आहे, सर्व्हिस पण खूप छान आहे. तर आता हा पार्ट आपण इथंच एंड करूया.
तुला झोपायचं काय बाळा?
मामा मामी मामी आणि भाचा. तर भेटू उद्याच्या पार्टमध्ये. जायचं आपल्याला हरिहरेश्वरला, नाश्ता करू इथं आणि जाऊ हरिहरेश्वर. सकाळचं क्लायमेट पण दाखवतो मी. तर आता झोपतो, खूप दमलो आहे. तर भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये. Good night. Like, share आणि सबस्क्राईब करा. Good night.